हे होत असते, सेव होत असते. आता रागान तिचं तोंड केलेलं.
होय, माझ्या रागूस तोंड तसं होतंय का? मला सोनं लय गुणाचं आहे, मला लय पटत. तसं करू नको ना भांबडावणी भांबडावणी का पांबडावणी.
मला टीव्ही बघायला जायचंय.
चला बरं, तू काय करतेस? मय ओके, ह्याची पॅन्टच फाटलीकडे आपल्या पुढे येऊन. मला तर लई कंटाळा आलाय बरं. आता लाईट लावावं लागेल का? लावली. आणि त्या गणनातला विचारून स्वयंपाक कर, गणनातला विचारून स्वयंपाक करा. आता हिरवळ उपाशी जीवन येतो का काय? हे पाहिजे जीवन ये ग ताट. ये ये जा. मी तर किती काम केलं बरं हिरवळ. बसले का बरं थोडं तर?
नंतर ठेवून दे, नंतर ठेवून दे.
हां येत मम्मी म्हणे खाल्ल्या जागेवरच. कुणाचा जास्त डोकडं काय येतं?
माझा शांत.
जय हरी, गुड नाईट. आता बघा चहा पाणी झालं का? शेंगदाणे आणले, खाया बसलो आता. वाळले शेंगदाणे आणले. वा वा, लाईक केलं, धन्यवाद. कोणतर लाईक केलं, कोणी लाईक केलं काय मग, धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल.
कोणी केलंय?
आमच्या गरीब चॅनलला कोणी लाईकच करीत नाही बघा.
कोणीच नाही येत तर.
आहे ना ते काय दोन आहेत ना, एक आहे आता.
हा ये.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. तुमचं झाला चहा पाणी? पाऊस होता का तिकडं सांगा. आमच्याकडे लई पाऊस होता. आताच पाऊस उघडलाय. लाईव्हला लाईक करा. आपलं छोटंसं गरिबीचं चॅनल आहे, तुम्ही सपोर्ट करा जरा चॅनलला. कधी बी नराचा नारायण होतो. सगळ्यांनी तुम्ही सहकार्य केलं तर आमचा चॅनल सबस्क्रायझर करा, सबस्क्रायझर करा असं म्हणते, मग वाढतंय.
Subscribe,
मग सबस्क्रायझर केल्यावर वाढतं. कसं का?
subscriber, subscribe,
subscriber, subscriber. हा, 4 लाईव्ह आले आहेत. आलो, ओके. लाईव्हला लाईक करा.
subscribe करा, कमेंट करा, शेअर करा.
लई पाऊस आलता. शेअर करा. आमचे व्हिडिओ आवडतात का सांगा बघा. EMP Beed आहे आपले चॅनलचं नाव, EMP Beed,
SMPB.
SMP Beed.
एक पण कमेंट नाही केली ही.
करते ना की काय आहे त्यांचं आता कमेंटचं काय?
हाय बाय काहीच नाही.
हाय बाय बरं. एक लाईक करा. लाईकच कमी येतात बघा आम्हाला.
आता आपण लाईव्ह होतं तर किती लाईव्ह होते आणि किती हे होतं लाईक
त्यांचा.
हा.
आणि नुसतं 5 मिनिटात 100 लाईक झाले त्यांना. मोठ्या लोकाला कोणी मदत करतं बरं?
आणि आपल्याला नुसतं तीन किंवा एक.
हाय का ना? हो.
आता चार होते तर तीन झाले.
ते मोठं नाही का ते आपले योगिता आणि गणेश शिंदे ते लाईव्ह होते, त्यांना नुसतं असं उघडीच तोर तर लाईव्ह लाईक कोण आहे का?
हाय.
हाय बरं, ओके, हाय हाय.
कोण आहे? सोमनाथ.
बरं सोमनाथ दादा hi, okay, thank you thank you. हा.